एक मुंगी चाव आणि काळ्या मुंग्या सगळ्या, सगळ्या काळ्या मुंग्या आहेत.
कुठं काळ्या मुंग्या आहेत रे?
काय काळ्या मुंग्या आहेत की.
इथं लाल मुंग्या आहेत इकडे.
काळ्या मुंग्या आहेत.
काय आता लाल ना आता.
काळ्या मुंग्या तो दे.
होल आहेत मॅडम, ते मधून आलेले होल आणि इकडले होल इथं इथं.
इकडे येत नाही. छिद्र कसली जागा आहे.
छिद्र इथंच ब्लॉक झाले. मामा, ही चूल काढा, चूल काढून.
भैया, कोबरा आहे.
कुठे दिसणार बाई?
कात जरा काय कात आहे?
नाही नाही, दिसाय नाही.
काय कात आहे?
अरे.
मित्रांनो, इंडियन स्पेक्टल कोबरा आहे या ठिकाणी, ज्याने चार कोंबड्यांचा जीव घेतलेला आहे.
सरका मामा, सरका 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 या इकडे, इकडे या बाजूला
चार कोंबडी.
बघू आपण साप कशा पद्धतीने बघू, इथे शोधूया.
या.
खाली सोडा, खाली सोडा, खाली सोडा, त्याची गरज नाही. इकडे घ्या.
कधी जाऊ शकतो ना, वापस गेलो नाही मला.
हम्म?
विजय, विजय.
चल, चल, पटापट खाली कर.
चार कोंबड्या खाल्ली. कमाल आहे, कमाल आहे.
पाहू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टल कोबरा भेटलेला आहे आपल्याला इथं. 3.5 फुटाचा नाग आहे हा आणि आपले मित्र प्रेम बिट्टू बोने यांनी रेस्क्यू केलेला आहे. आपण कळंब रोड शेळके मामाच्या शेतामध्ये रेस्क्यू करण्यासाठी आलो आहोत.
आमच्या मामा मलाच वेड्यात पाडू लागते. हा मामा.
माझं म्हणणं रूम मध्ये जाऊ द्यायचं नव्हतं, कोंबड्याच्या रूम मध्ये थांबवायचं.
बसत नव्हतं त्यानं. जिकडं छिद्र आहे तिकडं त्यानं जाणार. आपण थांबलेलं त्याला थांबतोय हा ना.
मधल्या रूम मध्ये निघाला तुम्ही म्हणलेल्या कोपऱ्यात अलीकड.
हा. छिद्राने खालून आलं की त्यानं.
हे जरा बकेटामध्ये मामा, बकेटामध्ये पाणी आणतो.
मामा, पाणी घ्या. हो का, बघा देवा मामा, त्या दिवसाच आहे भैया. हे वातावरणानुसार जात रंग बदलते ना.
हा, बोला. नसतंय तसं काय साप बदलत नाही.
नुसतंय का?
नको पाणी.
थोडं पाणी आणखीन घ्या थोडं, आणखीन थोडं पाणी टाका तुम्ही.
मामा, एवढं तर कसं प्यायला चलते बकेट आणा. चालतंय का? बुडा काढून बकेट येते.
त्या दिसताच आहे.
पाणी ह्याच्यातच आणून टाका थोडं.
घ्या, खालचं घ्या. त्या दिवशीचाच आहे.
कसली पुडी काढायला.
व्हिडिओ गेला, व्हिडिओ.
ए जानो इकडे.
गरम, गरमीचे हे आहेत ना दिवसात असं गरम असतं. कुत्र बाया, कुत्र कुत्र.
तिनं दाबले आम्हाला.
सुंदरी त्या पुढे बघ तुला इतके दिवस बघितलं ना.
निघाली पाणी तू.
हम्म, काळजी घेऊन.
गरमी आहे ना, गरमीच्या ह्याच्यामुळे.
बुवा ते.
हा, आता बघितली तिने, आता बघितली. हा, आता बी तशीच करू लागली देवा मामा. राठोड काय केली, ती चवा टाकली, तिथं बोलली, ती चवा टाकली, तिनं गेली. मग मी आणि मामा एक 10 मिनिटं बी आम्हाला झालं नव्हतं, एक चार पाच
दोनच पेंड्या बांधलो मी.
हो, तर सुंदरी इथं भुकू लागली. मला वाटलं तिकडं कुत्रा असत. मग मी मग पिस्टून त्या फुलं सुंदरी.
पाणी का?
फोटो घ्या आता माझा.